शेगावचे संत गजानन महाराज ही एकमेव पालखी आषाढी वारीसाठी पंढरपूर येथे सोलापूर शहरातून जाते. पालखीचे उत्साहाने स्वागत आज शहरात रूपाभवानी चौकात पालखीचे आगमन झाल्यानंतर करण्यात आले. यावेळी महापालिका प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी स्वागत केले. प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार अभिमन्यू पवार, पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त आशिष लोकरे, पोलीस उपायुक्त विजय खबाडे, पोलीस उपायुक्त अजित बिराडे, उपायुक्त दीपाली काळे, महापालिका सह आयुक्त शशिकांत भोसले, सफाई अधिकारी नागनाथ बिराजदार, भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, नरेंद्र काळे, माजी नगरसेवक संजय कोळी, राजकुमार पाटील, बाबूराव जमादार यांच्या उपस्थिती होती. गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन शहरामध्ये होताच संपूर्ण वातावरण भक्तिमय झाल्याची अनुभूती आल्याचे सांगताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, या चैतन्यमय प्रसंगी पांडुरंग चरणी सोलापूरवासी यांना सुख समृद्धी मिळो अशी प्रार्थना करतो.
गजानन महाराजांची पालखी आज रोजी सोलापूर शहरामध्ये आगमन झालं. जणू काय गजानन महाराजच आपल्या सोलापूर शहरामध्ये आज आपल्या सगळ्याच्या दर्शनासाठी आल्यासारखं एक प्रकारचा उत्साह हा वातावरण होता. आजच्या या पालखी जात असताना एक लहानशी चिमुकली मुलगी, एक 5-6 वर्षाची, ती प्रत्येक एका वाटीमध्ये खडीसाखर आणली होती. प्रत्येक पालखीमध्ये येणारे वारकरी बरोबर त्यांच्या हातात देऊन ते खडीसाखर त्यांनी आनंद व्यक्त करत होते. म्हणजे ह्या प्रकारची भावना या सोलापूरकरांच्या मनामध्ये आहे. एक प्रकारचा आनंद ही पालखीच्या संदर्भात आहे. ही 56 वर्ष झालं अखंडपणे ही सेवा कार्यरत असताना ही पालखी जवळपास 650 किलोमीटर आपल्याला पंढरपूरला जाताना दिसतो आणि एक शिस्तबद्ध आणि एक धार्मिक वातावरण ह्या पालखीमध्ये असतो. आणि मला असं वाटतं की पांडुरंगाचं दर्शन आपल्याला ह्या गजानन महाराजाच्या पालखीमुळे जर आपल्या सगळ्यांचं दर्शन घेतलं तर पांडुरंगाचं दर्शन घेतल्यासारखं होत आहे. आज पालखीच्या उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या एकादशीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी महानगरपालिकेकडून दिनांक 29 व 30 जून रोजी श्री गजानन महाराज पालिकांच्या अनुषंगाने जवळपास 700 वारकरी सामील असून त्यासाठी महानगरपालिकाद्वारे योग्य त्या उपाययोजना करण्यात आल्या असून 24 तास सेवा ही उपलब्ध करून दिलेली आहे. त्या पद्धतीने पालखी मार्गावरील सर्व रस्त्यांचे डागडुजी करण्यात आली आहे. पालखी मार्गावर स्वच्छतासाठी उपाययोजना करण्यात आलेले आहेत. पालखी मुक्काम हा कुचन प्रशाला व उपलब्ध मंगल कार्यालयात आहे.
तेथेही आरोग्याच्या, स्वच्छतेच्या व इतर सुविधा महानगरपालिकाकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी महानगरपालिका यंत्रणाही सज्ज असल्याची माहिती दिली.
संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांची पालखी सोलापूर शहरामध्ये आगमन झालेलं आहे. शहरामध्ये अत्यंत उल्हास आणि आनंदाचं वातावरण आहे. या पालखीमध्ये साधारणतः 700 वारकरी सहभागी झालेले आहेत आणि आज आणि उद्या सोलापूर शहरामध्ये त्यांचा मुक्काम आहे आणि त्या मुक्कामाच्या अनुषंगाने वारकरी लोकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी महापालिका प्रशासन सज्ज झालं असून सर्व व्यवस्था त्या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. फुलचंद हायस्कूल असो, उपलब्ध मंगल कार्यालय असो आणि शहर भागामध्ये असो, त्या ठिकाणी वारकऱ्यांना पायी चालत असल्यामुळं काही त्यांना औषध उपचार लागत असेल किंवा काही मेडिकल फॅसिलिटी लागत असेल तर त्याची व्यवस्था आपण प्रत्येक ठिकाणी केलेली आहे. आपले 24/7 ही यंत्रणा आपण कार्यरत ठेवलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपण पालखीबरोबर सुद्धा ती यंत्रणा आपण कार्यरत ठेवलेली आहे.
पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. तर पालखी मार्गावर वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याच्या अनुषंगाने विशेष सूचना दिल्याची माहिती पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी दिली.
पालखी सोलापूर शहरामध्ये आगमन झालेले आहे. पोलीस विभागाकडून सर्व पद्धतीने त्यांचे मार्ग आणि मुक्कामीचे ठिकाण सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व जनताला आव्हान आहे, त्यांनी काही घाई गडबड न करता आरामात त्यांनी जाऊन दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावे. पोलीस प्रशासनाकडून पूर्णपणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. धन्यवाद.
काय यंत्रणा कशी व्यवस्था केली असेल?
आपण दिवसपाळी, रात्रीपाळी असा दोन्ही डिवाईड करून बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. ट्रॅफिक विभागाच्या आणि पोलीस स्टेशनमधून पण मॅनपॉवर लावण्यात आलेला आहे.